नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. आज 6 एप्रिल 2025, वार रविवार आहे मित्रांनो. रविवारचा मुदखेड बैल बाजार बघू शकता, अशा प्रकारे भरलेला आहे. तर आजचे बाजारभाव काय आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनसुद्धा दाबा. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव काय आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तसंच झालंय मला आता माझा 10,000चा मोबाईल गेला.
क्वालिटी बघा मित्रांनो, शेपूट गुंड्याला काळे आहेत, एक सारखा जोड आहे.
आता एक बैल
क्वालिटी बघून घ्या. मामा दाताला कसे आतोय?
दोन दाती आहे, चार दाती आहे.
बर, पिवळा 2 दात, लाल 4.
हा, वकराला गाडी लावला सर्व.
कामाला लावली की? बर बर. काय सांगले याचे?
1.20.
1.20. क्वालिटी बघा मित्रांनो, 1,20,000 सांगलेत. एक सिक्का जोड आहे, एक सारखी हाईट, लांबी रुंदी बघून घ्या. शेपूट गुंड्यावर काळे आहेत. 1.20 म्हणले का मामा?
हा,
मामा नाव सांगा एकदा आपलं.
गोविंद शंकरराव पवार,
मोबाईल नंबर?
तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, मुक्काम पोस्ट निवघा, 9923513266.
हां हां, मोबाईल नंबर सांग. ठीक, कमी रमी होतील की काही?
व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्त.
बर, पाय बघून घ्या मित्रांनो, एक शिक्का जोड आहे, एक नंबर क्वालिटीचा. जाऊ दे मामा तिकडं. एक तांबडा आणि एक पिवळा आहे. क्वालिटी बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे. दाताल कशात बापू हे? एक शिक्का जोड आहे बघा मित्रांनो. दाताल कशात भाऊ? दाताल आले का? बर. कामाल?
कामाला लावून देऊ.
बर
2 तास लावून देतात, 4 देतात, आपण 15 तास आणून देऊ.
बर बर बर.
हा, आणून देऊ.
काय सांगले मामा याचे?
लेकरू मध्ये हाडून आता आणायला होतं तुझ्या समोर आले.
किती म्हणाले दादा याचे?
160.
1.60 का? 1,60,000 सांगले बघा मित्रांनो. एक शिक्का जोड आहे, फुल तयारीवरच आहे. मागून बघा, शेपूट गोंड्याला काळे आहेत. फुल तयारीवरचा जोड आहे. एक सारखी हाईट, खांदा, लांबी रुंदी बघू शकता. पिवळ्या कलरमध्ये आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. दादा आपले आहेत का? नाव सांगा ना आपलं.
दरेगाव.
Mobile number?
96 73 68 29 74.
96 73 68 29 74. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक शिक्का जोड आहे. क्वालिटी बघा बैलाची. उमरखेड बैल बाजारात जोड आलेला आहे. त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी बघा मित्रांनो गोऱ्याची, <clears throat> एकच नंबर क्वालिटी. पिवळ्या कलरमध्ये गोरा आहे आणि तो लाल कलरमध्ये आहे. क्वालिटी बघा, शेपूट गोंड्याला काळे आहेत, एकच नंबर क्वालिटी आहे. 65,000 सांगले. सौदा लाईव्ह चालू आहे, बघू शकता. सौदा कमी जास्त होतील. काय सांगायला बापू यायची?
65 5.
65. दाताला कशी आहे?
दूध दात बघायची मापून बघायची दात, दूध दात.
दूध दात. बर बर. आणि एकाची?
एकाची 35.
बर, 65,000 सांगायत बघा मित्रांनो. एकाचे 35 म्हणाले. क्वालिटी एकच नंबर आहे. बापू आपलं नाव सांगा.
गोविंदराव.
बर, मोबाईल नंबर सांगा ना आपला. हो सांगा हो नंबर.
मोबाईल नंबर
9545 08 9928.
9545 08 99 8. दोन्हीची 65 म्हणले का? लावले का काल?
हो बाबा, गाडीला बघले मामा पोरं.
बर बर. कमी जास्त होतील की?
हा,
कमी रमी होतील की म्हणलं काही?
आता तुमच्या घेतलं तसं मागा, तुम्हाला पटलं तसं मागा.
हो हो, बर, कमी रमी होतील म्हणायत बघा मित्रांनो. क्वालिटी बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता बापूला. दाताला कशात भाऊ हे?
दाताला सहा सहा हजार.
सहा सहा का? कामाला लावले का?
कामाला लावले तर.
बर. गाडी वखर अगर कामाची फुल गॅरंटी आहे बघा मित्रांनो.
गाडी, वखर, नांगर, पाटी फिटी सट कामाची 100% खात्री.
शेतकऱ्याचा जोड आहे, कामाची फुल खात्री आहे बघा मित्रांनो. जोड एक शिक्का जोड आहे. दाताला किती म्हणले?
सहा.
सहा का? काय सांगले याची?
यायचे 31.
31 का? 1,30,000 सांगले बघा मित्रांनो.
पाय वगैरे बघून घ्या, मागची पुढची. 1,30,000 सांगले. एक नंबरचा जोड आहे, फुल तयारीवरच आहे. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. याचा नाव नंबर देतो. 1.30 सांगलेत, कमी जास्त होतील. कमी रमी होतील की भाऊ काही?
हा, होतात.
नाव सांगा आपलं.
अर्जुन पांडुरंग हाटकर, मुगट.
मुगटचे का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
Mobile number 8
हं.
96
96 99 48 81 90.
99 48 81 90.
बरं. दाताला कशात मामा?
दोन दोन आता.
दोन दोन. कामाला लावली का?
कामाला काय लावतो आपण, काय अडचण नाही, काय लावून देऊ.
बरं, कामाला लावली आहेत बघा मित्रांनो. समोरचे पाय बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे हे पण. शिंग काढले का?
काढलेली.
बरं, काय सांगले याचे?
1.40.
1.40. कमी रमी होतील की काय?
देऊ की जमून.
बर, जमून देऊत म्हणा येत आल्यावर. बघून घ्या मित्रांनो, शेपूट गोंड्याला काळे आहेत. मागची साईड बघून घ्या. गिऱ्हाईक आल्यावर जमून देऊत म्हणालेत. फुल तयारीवरचे आहेत हे पण. आपलं नाव सांगा मामा एकदा.
माझं गजानन नरवाडे, दरेगाव.
हं. दरेगावचे गोरे आहेत. आपला मोबाईल नंबर?
77 69 99 39 90.
77 69 99 39 90. कोणी इच्छुक असाल मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मारत फिरत काय नाही ना?
नाही गरीब आता.
बर बर, एकदम शाहू आहेत, गरीब आहेत. दाताला कशात भाऊ हे?
दोन दोन.
दोन दोन का? कामाला लावली गाडी वखर?
कामाला लावले.
बर, काय सांगले याचे?
याची 31.
31, 1,30,000 सांगले मित्रांनो. दाताला दोन दोन का?
दोन दोन.
दोन दोन आहेत, जांभळ्या कलरमध्ये आहेत, बघून घ्या. <clears throat> गावरामध्ये येतात काय?
हा, गौरव.
एक किती म्हणले किंमत यायची?
31.
31 का? बघा, 1,30,000 सांगले, जांभळ्यामध्ये आहेत. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या मागची साईड. तर आपलं नाव सांगा एकदा.
गजानन दासराव कदम.
Mobile number?
8459729440.
ठीक. कुठले आहे ते?
हे बेंद्री.
बिंबरीचा जोड आहे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा. जांभळ्या कलरमध्ये आहे, क्वालिटी बघून घ्या. एक सारखी हाईट आहे. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. बापू, दाताला कशा आहे?
जाताना हे दोन आहे, हे चार आहे.
हा, हे दोन दात आहे मित्रांनो, शिंग काढलेले चार आहे. दोन दात चार दात वासरं आहेत. काय सांगले?
यायचे 85, 85,000.
हा, 85,000 सांगले. बघून घ्या क्वालिटी. लावले का कशाला कामाला काही?
हा, कामाला लावलं.
काय गाडी वखर?
हा.
गाडी वखर लावली म्हणा बापू. क्वालिटी बघा.
बापू, आपलं नाव काय?
प्रकाश शंकर हातनी.
बर, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर ये ना तो हे ना.
बर बर. दाताला कसं आहे सोरी आहे?
अवधत आहे सर.
हौदात कामाला लावला की?
हां, कामाला गाडीला लावला बा.
गाडीला. काय सांगायला याची?
याचे 40,000 सांगा.
40,000. कमी रमी होतील की काही?
हो, होते की.
कमी रमी होतील म्हणा.
हो
पायात बघून घ्या, समोर घ्या.
हो हो.
क्वालिटी बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहे. मागची साईड बघून घ्या, टाचलांड आहे, शेपूट गुंड्याला काळा. भाऊ, आपलं नाव सांगा.
पंढरी प्रभाकर निळेकर, राहणार निवघा, तालुका मुदखेड.
बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 797244 9772.
हां, ठीक. 40 म्हणले काय?
हो, 40,000.
कमी रमी होतील की काही?
हो, होतेच ना.
बर, क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा गोर आहे. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसे आहेत गोरे?
दोन दोन.
दोन दोन का? कामाला लावले?
पैसे ठेवूच सोयरे. आता लावून कुठला आलं, डिवले धुरले भुलले आपले.
बर बर बर
कोणताही आहे नाही उद्या.
बर. बघा मित्रांनो, कोणताही बट्टा त्यांचा नाही.
गॅरंटीने द्यायचे पहिले.
कामाला कोणतेही लावा शेतातल्या, फुल गॅरंटी.
नाही नाही, हा वक्कर कोळपे केले होते सूर्य, तुम्ही उभा टाकून हाणशाल.
नाही नाही, तसं नाही.
बोलून द्यायना म्हणता कामाचं. पैसे ठेवायला म्हणजे किल्लर राहावं.
हो ना. काय सांगली मामा याची?
याचे एक दहा.
1.10, 1,10,000 सांगलेत गोऱ्याची. बघा, दोन दोन दात आहेत. एक शिक्का जोड आहे लाल कलरमध्ये.
तुमचं कोणतं गाव?
शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या.
काय?
कामाला लावून देऊ म्हणायत. एक शिक्का जोड आहे. हाईट वगैरे बघून घ्या. किती म्हणले मामा याची किंमत काय ठेवली?
एक दहा.
1.10 का? कमी रमी होतील की काही?
होतात की.
बर, आपलं नाव सांगा की एकदा.
माझं महादेव प्रकाश भोसले.
बर, मोबाईल नंबर?
Mobile number 95 52 26 88 20.
95 52 26 88 20. ठीक. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
बरोबर.